नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत वनसेवक म्हणजेच वनमजूर यांची या ठिकाणी पदभरती होणार आहे आणि त्याचं एक अपडेट या ठिकाणी आलेलं आहे शासनामार्फत. हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्र, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मित्र, आपण आज सुरू करू. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत प्रधान मुख्य वन संरक्षण महाराष्ट्र नागपूर यांच्या कार्यालयामार्फत या ठिकाणी 5/12/2024 रोजी या ठिकाणी परिपत्रक जाहीर करण्यात आले. यामध्ये मित्रांनो विषय आहेत वन व्यवस्थापनामध्ये वनमजूर या वर्गाची आवश्यकता व सहभागी मार्फत या ठिकाणी जे परिपत्रक आहे त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ते काय म्हणतात, प्रस्तुत प्रकरणी क्षेत्रीय स्तरावरून प्राप्त आकडेवारीच्या आधारे वन विभागातील 12,991 वनसेवकांची पदे निर्माण करण्याबाबत प्रस्ताव संदर्भे पत्रान्वये शासनास सादर करण्यात आला होता. प्रत संकलन सदर प्रस्तावाचे परिशिष्ट 3 मध्ये वन विभागनिहाय पदांचा तपशील नमूद केला आहे. सदर पदनिर्मितीच्या प्रस्तावाचे अनुषंगाचे बाह्य स्रोताद्वारे शक्य असणाऱ्या या कामाकरिता आवश्यक असणाऱ्या मनुष्यबळाची निर्मिती व नियमित आवश्यक मनुष्यबळ अशा दोन विभागात विभागले प्रस्तावित करावेचे असून काही मुद्दे या ठिकाणी त्यांनी देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, कोणकोणते मुद्दे आहेत हे ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, वन परिक्षेत्र कार्यालयात बाह्य स्रोताद्वारे जे MTS multitasking staff, शिपाई, मदतनीस, सफाई कर्मचारी, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार, सुरक्षा रक्षक ही जी पोस्ट असतात ती मित्रांनो ही पोस्ट ग्रुप डीद्वारे या ठिकाणी पोस्ट भरल्या जातात. मात्र महाराष्ट्र शासनाच्या अद्यापही वन विभागामध्ये ग्रुप डी ही पोस्ट या ठिकाणी निर्मिती केली जाणार आहे. मात्र ह्या पदामुळे या ठिकाणी जी ग्रुप ड ही पद या ठिकाणी निर्मिती केली जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला बाकीची जी असतात पोस्ट याद्वारे तुम्हाला या ठिकाणी जे झोन असतात वनवृत्त, त्याचबरोबर जे नियोजन वन विभागाचे नाव, त्याचबरोबर त्याची कार्यालयीन क्षमता, कोणतं पद भरणार आहे ते आणि शहरासुद्धा या ठिकाणी असा नमुना या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी शासनामार्फत या ठिकाणी कळवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे सचिव आहेत त्यांनी या ठिकाणी जो अहवाल आहे त्या ठिकाणी आपल्याला या वेबसाईटद्वारे तुम्हाला मिळालेला आहे. तर मित्रांनो, हा जे जाहीर आहे त्या ठिकाणी प्रधान मुख्य संरक्षण नागपूर यांच्याद्वारे या ठिकाणी मिळालेला आहे. तर मित्रांनो, पुढचा एक जाहीर आहे तो 22/5/2024 आहे. वन विभागामध्ये वन मजुरांची आवश्यकता सहभाग याद्वारे सुद्धा या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी जाहिरातीमध्ये संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगितलेली की महाराष्ट्रात किती परिमंडळामध्ये या जागा रिक्त आहेत आणि किती मंडळामध्ये या ठिकाणी आपण जागा या ठिकाणी भरू शकतात, याद्वारे संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही चेकआउट करू शकता. तर मित्रांनो, यामध्ये देशातील तमिळनाडू, कर्नाटक राज्यातील या ठिकाणी वनरक्षकापेक्षा एक निम्नश्रेणी एक सर्ववर्ग फॉरेस्ट वेदर या आधीच अस्तित्वात आहेत. म्हणजे हे जे दोन राज्य आहेत त्यामध्ये हे पद आहेत, बाकीच्या कोणत्याही राज्यात पद नाही.
त्याचबरोबर याकरिता वन विभागातील वनरक्षकपेक्षा निम्न श्रेणीतील म्हणजेच गट ड हा नियमित संवर्ग निर्माण करण्यासाठी प्रस्तावित करण्यात आला आहे. मागाशी सांगितल्याप्रमाणे त्या संवर्गातील ठळक बाबी खालीलप्रमाणे आहेत. म्हणजे आता जी आपण जाहिरात पाहणार आहोत ती या ठिकाणी खालीलप्रमाणे आहे. सदर संवर्ग हा 100% भरवण्याचा आहे. त्याचबरोबर या विभागामध्ये केवळ स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात येणार आहे. स्थानिक याचा अर्थ की ज्या विभागातील नियुक्ती द्यायची आहेत त्याचा डिव्हिजन रहिवासी असावा, म्हणजे जो डिव्हिजन असणार आहेत किंवा जो जिल्हा असणार आहेत तो या ठिकाणी उमेदवाराचा जो जिल्हा वगैरे आहे त्याच जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी तुम्ही अप्लाय करता येणार आहे. सदर पदभरती गट ड वेतन श्रेणी 15,000 ते 47,600 दरम्यान अशी राहणार आहेत. सदर पदाचे नाम वनसेवक अशी राहणार आहेत. सदर पदाकरता नियुक्ती 10वी पास किमान असणं आवश्यक राहणार आहे आणि जास्तीत जास्त तसेच 12वी किंवा डिग्री तुमचं या ठिकाणी तुमचं चालू शकतं. हा मित्रांनो हा नॉर्मली GR असणार आहे, त्यामध्ये या ठिकाणी पात्रतामध्ये सध्या चेंज होऊ शकतो. वनसेवक या पदाकरता नियुक्त सध्या कर्मचारी रोजंदारी मजुदारांना 55 वर्षापर्यंत मुदतवाढ या ठिकाणी आरक्षणसुद्धा या ठिकाणी 10% देण्यात येणार आहे. त्याचबरोबर गट ड वनरक्षक गट ड मधील 25% वनसेवकांमधून सुद्धा या ठिकाणी निर्मिती केली जाणार आहे. म्हणजे जे वनरक्षक गट क आहेत त्यांचीसुद्धा या ठिकाणी तुमचं नियुक्ती केली जाणार आहे. त्याचबरोबर त्यांना कोणकोणती माहिती असणार आहेत की क्षेत्र वनसेवक मदतनीस असणार आहेत, म्हणजे जे रेस्क्यू ऑपरेशन असतात ते सुद्धा करायचे आहेत. त्याचबरोबर परिमंडळात वनसेवक असणार आहेत, वन परिक्षेत्र कार्यालय मदतनीस असणार आहेत, संरक्षण पथक मदतनीस असणार आहेत, शासकीय कार्यालय व इतर ठिकाणी मदतनीस असणार आहेत, तपासणी नाका मदतनीस असणार आहेत, एकीकृत रोपवाटिका असणार आहेत. त्याचबरोबर इतर जी कामं आहेत ती या ठिकाणी शासनामार्फत या ठिकाणी तुमची केली जाणार आहे. तर मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार सध्या स्थितीत 4545 अधिसंख्या मंजूर कार्यरत असेल. तसेच वनवृत्ताकडून प्राप्त माहितीनुसार 8446 अधिकाऱ्यांकडून मजुरांची आवश्यकता आहे, परंतु 4545 अधिसंख्या मजुरांची पदे वेळेनुसार निरसित होणार असल्यामुळे विभागातील एकूण 4545 प्लस 8446 अशा 12,491 गट ड वनसेवक याची आवश्यकता या ठिकाणी महाराष्ट्रासाठी लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला वेतन असणार आहेत म्हटल्याप्रमाणे पण 18,000 ते 45,600 दरम्यान या ठिकाणी एका वनसेवकासाठी 15,000 ते 47,600 दरम्यान मूळ वेतन 15,000, महागाई भत्ता, भाडे, घरभाडे, स्थानिक पूरक भत्ता, वाहतूक आणि प्रवासी अशा मित्रांनो तुम्हाला 28,000 90 रुपये एवढा या ठिकाणी तुम्हाला वेतनसुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अशा प्रकारे एका वनसेवकास 12 महिन्याकरता 3,37,080 रुपये एवढा खर्च येणार आहे. त्याचबरोबर 12,991 या पदाकरता या ठिकाणी तुम्हाला जो आकडा दिसत असेल हा आकडा कोटीमध्ये जाणार आहे. त्यामुळं हा खर्च अपेक्षितपेक्षा जास्त या ठिकाणी शासनाला या ठिकाणी सोसावा लागणार आहे. तर मित्रांनो, ह्याची जी आकडेवारी आहेत गट 3मध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, कोणत्या विभागासाठी किती आकडेवारी या ठिकाणी आलेली आहे? नागपूर वनवृत्त आहे, त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जी आकडेवारी आहेत त्या ठिकाणी नागपूर वन विभाग 332 कार्यरत आणि संख्या 139, वर्धा वन विभाग 71 आणि क्षेत्रीय कामाकरिता 168, भंडारा वन विभाग 57 71 अशा स्वरूपात या ठिकाणी त्यांची जी आकडेवारी आहेत या ठिकाणी देण्यात आली आहेत. म्हणजे एकूण जर नागपूर वनवृत्ताचा विचार केला तर मित्रांनो 1/4/2024 रोजी अधिक संख्या मजूरदारांची 726 आहेत आणि क्षेत्रीय कामाची 1126 असणार आहे. त्याचबरोबर चंद्रपूरची सुद्धा तेच आहे. चंद्रपूरची मित्रांनो तुम्हाला एकूण जर आकडेवारी बघितली तर कार्यरत मजूर संख्या 198 आणि क्षेत्रीय कामाकरिता 647 एवढी या ठिकाणी पदसंख्या देण्यात आली आहे. त्याचबरोबर गडचिरोलीसाठी सुद्धा या ठिकाणी 277 आणि 1146 आहेत. त्याचबरोबर अमरावतीसाठी 411 आणि 777 आहेत. यवतमाळसाठी मित्रांनो तुम्हाला 201 कार्यालय आहेत आणि क्षेत्रीयासाठी 455 आहेत. छत्रपती संभाजीनगरसाठी मित्रांनो तुम्हाला कार्यालय 754 आणि दुसऱ्या घटकासाठी 781 असणार आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या घटकानुसार तुम्हाला या ठिकाणी ज्या जागा आहेत या ठिकाणी कमी जास्त या ठिकाणी मिळणार आहे. अशा मित्रांनो महाराष्ट्रासाठी जी पहिला जो GR होता त्यामध्ये 4545 आणि ॲडिशनल 4746 अशा एकूण 12,991 जणी या ठिकाणी जे शासन मान्यता आहेत या ठिकाणी लवकरच तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, ही होती वनसेवक यांची या ठिकाणी एक अपडेट. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.